Banihal येथे लंगरमध्ये जेवण करून आता सर्व भक्त आपापल्या वाहनामध्ये बसण्यासाठी येत आहेत आणि CRPFचे जवान त्या संदर्भातल्या सूचना देत आहेत आणि थोड्याच वेळात या ठिकाणून हा ताफा निघणार आहे. बघा, CRPFचे जवान किती सतर्क आहेत आणि आता हा ताफा निघालेला आहे बालटालच्या दिशेनं. श्रीनगर अगोदर येईल आणि त्याच्यानंतर येईल बालटाल. बोगदे, मोठमोठे बोगदे आणि त्या बोगद्यामधून प्रवास हा सुद्धा एक आनंददायक क्षण आहे. हे बघा काश्मीर घाटी, काश्मीर घाटीचं सौंदर्य, सुंदर सुंदर असे वृक्ष आणि त्यामध्ये वाहनामधील भक्तांच्या सिक्युरिटीसाठी असलेले CRPFचे जवान. CRPFचे जवान अगदी डोळ्यात तेल घालून या ठिकाणी या ताफ्याचं रक्षण करताना आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक ठिकाणाहून या हायवेला मिळणाऱ्या रस्त्यावर CRPFच्या जवानांची सुरक्षा तैनात आहे. धन्यवाद CRPF. चिटपाखरू यामध्ये रस्त्यावर येणार नाही अशी कडक सुरक्षा आहे आणि जीवनामध्ये पहिल्या वेळेस प्रथम अगदी एवढी कडक सुरक्षा मी बघितलेली आहे. आपल्या सैनिकाचं, CRPFच्या जवानाचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. CRPFच्या जवानाची सचोटी, निष्ठा आणि धाडस हे बघितल्याच्या नंतर त्यांच्याविषयी मना अभिमानाने भरून येतं आणि आदराची भावना नक्कीच वाढीस लागते. म्हणून स्वर्गीय पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला होता. किसान हा देशाचं पोट भरतो आणि सैनिक हा संरक्षण करतो. म्हणूनच जय जवान जय हिंद. चला.
अद्भुत गुफा विशाल निराली, दरवाजा ना ताला,
सकाळी निघलो होतो जम्मूहून आणि 3 वाजता गाड्या निघल्या होत्या आणि आता साधारणतः 3 वाजता का 4 वाजता या ठिकाणी पोहोचलो. हा आहे बालटाल बेस कॅम्प. सध्या बेस कॅम्पवर आम्ही आलेलो आणि या ठिकाणी आता थांबण्याची व्यवस्था अशा रावट्यामध्ये असते. पर व्यक्ती 200 रुपये प्रमाणे या ठिकाणी राहण्याची व्यवस्था आहे. त्याच्यामध्ये पलंग आहेत, गादी आहे, अंगावरची दुलई जी असते ती पण आहे आणि याचे चार्जिंगची सोय आहे, सगळी व्यवस्था आहे. इथं त्या बाजूला संडास बाथरूम आहेत, आंघोळीची व्यवस्था आहे. सकाळी गरम पाणी देणार असं ठरलेलं आहे. त्यासाठी 220 रुपयाप्रमाणे पर व्यक्ती या ठिकाणी ठरलं. इथं आजचा रात्रीचा मुक्काम आहे. सकाळी 3 वाजता निघून 4 वाजता तिथं एंट्री पॉईंटवर जायचं आणि तिथून मग वर जायचं. तर त्या बाजूला लंगर आहे, त्या लंगरमध्ये जेवण करू. आणि संपूर्ण परिसर पहा कसा आहे, पूर्ण टेकड्याने. हनुमान इकडे फिरव. संपूर्ण टेकड्यानं वेढलेला परिसर आहे. आता हे आहे आमची रावटी. ही रावटीत आमची व्यवस्था झालेली आहे. या रावटीत या मम्मा इकडं. याच्यामध्ये सगळी व्यवस्था आहे, गाद्या आहेत, दुलया आहेत. हे बघा, ही गादी आहे, दुलई आहे, हिला गादीच हे म्हणतात, दुलई, हे उश्या, अशी सगळी. हे सगळं महामंडळ इकडे आता बसलेलं आहे. अशी सगळी व्यवस्था आहे. हे आता बघूया, रात्री थंडी पडते असं सांगितलं आम्हाला, पण आता थंडी पडो का काही करो, सकाळी 4 वाजता उठून आता जाणार आहोत अमरनाथ गुहेच्या ठिकाणी बाबा बर्फानीच्या दर्शनासाठी. भूके को अन्न, प्यासे को पानी, जय बाबा बर्फानी, बाबा बर्फानी की हा.
अन्न प्यासे को पानी, जय बर्फानी. जय बर्फानी.
रावटीमध्ये आहेत आमचे तळेगाव तालुक्यातील, हिंगोली जिल्ह्यातील तळणी येथील आमचे चव्हाण मामा, त्याच्यानंतर ताटे मामा, त्याच्यानंतर प्रकाशराव, नागोराव, प्रल्हादराव, गंगाधरराव, बळीरामजी, अशी सगळी कंपनी या ठिकाणी या रावटीमध्ये आहे. इथं सुद्धा सगळी व्यवस्था आहे. गाद्या आहेत, दुलया आहेत, उशा आहेत. आणि आमचे ताटे मामा आता काश्मीरचा शेफाचा आनंद घेत आहेत, शेफ खात आहेत. तर ही आहे या ठिकाणी व्यवस्था. भूके को अन्न, प्यासे को पानी, जय बाबा, जय बाबा. हा.
4 नंबर पे आ जाओ, आ जाओ। 11 पे, 11 पे।